मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज मुंबई येथे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल विभागातील विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या 6 विषयावर समित्यांचे अहवाल सादर केले. अहवाल सादर करण्यात आलेल्या समित्यांचे विवरण. समिती क्रमांक 1 – विभागीय आयुक्त, छत्रपती संभाजीनगर विभाग. विषय – महसूल प्रशासनाच्या अध्यक्षतेखाली गठीत विविध समित्यांचा आढावा घेऊन सुसूत्रीकरण करणे. समिती क्रमांक 2 – विभागीय आयुक्त, अमरावती विभाग. विषय – विविध संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामकाजासाठी Key Performance Indicators (KPIs) निश्चित करणे. समिती क्रमांक 3 – विभागीय आयुक्त, नागपूर विभाग. विषय – उत्कृष्ट कार्यपद्धतींचे एकत्रीकरण करणे व त्या राज्यभर विस्तार करण्यायोग्य करणे. समिती क्रमांक 4 – विभागीय आयुक्त, पुणे विभाग. विषय – नागरिकांचे जीवनमान सुकर करण्यासाठी उपाययोजना. समिती क्रमांक 5 – विभागीय आयुक्त, कोकण विभाग. विषय – जिल्हा नियोजन समित्यांना अधिक परिणामकारक करणे. समिती क्रमांक 6 – विभागीय आयुक्त, नाशिक विभाग. विषय – महसूल विभागाच्या अस्तित्वात असलेल्या संरचनेचा अभ्यास करून त्यामध्ये सुधारणा करणे.